नमस्कार, आज मी कमीत कमी वेळात खूपच सोप्या पद्धतीने फारच attractive अशी सुरळीची वडी बनवून दाखवणार आहे. ही दिसायला जितकी सुंदर आहे तितकीच चवीला भारी खमंग लागते. तर अगदी पाहता क्षणी तोंडाला पाणी येईल इतकी आकर्षक व चविष्ट सुरळीची वडी बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी सर्वात आधी मिक्सरच्या भांड्यात घेऊ 1 कप बेसन आणि यासोबत पाव कप जाड किंवा बारीक रवा घ्या. रव्यामुळे वडीला म्हणजे पिठाला छान बाइंडिंग येतं व त्याचा रोल करताना वडी अजिबात बिघडत नाही व तुटतही नाही. तर इथं मी बेसन व रवा यांना व्यवस्थित मिसळून 1 चमचा हे पीठ बाजूला ठेवत आहे. कशासाठी हे पुढे सांगते. यानंतर यात घालू 3 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं व 6 ते 7 लसूण पाकळ्या आणि चवीनुसार मीठ, थोडीशी हळद व तसेच बेसन इतकं म्हणजेच 1 कप ताक. तर ताक शक्यतो आंबट असावं, त्यामुळे वडीला चव छानच येते. आता यात पाणी न घालता याला स्मूथ वाटून घेऊ आणि यानंतर याला गाळून घेऊया, कारण यात जे आपण आलं, लसूण व मिरची घातलं होतं त्याचे कणही मिश्रणात राहू नये म्हणून. तसेच पारंपरिक सुरळीची वडी आतून स्मूथ व छान गुळगुळीत असतात, त्यात मसाल्यांचा कणही नसतो, म्हणून मिश्रण गाळून घ्या. हे पहा, गाळणीवर अगदी लहान सहान कण राहिलेत. आता मिश्रण बाजूला ठेवू आणि दुसरी पेस्ट बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यात एक लहान वाटी बीटचे मोठाड तुकडे टाकून घ्यायचे. नंतर मघाशी काढून ठेवलेलं रवा व बेसनचं पीठ यात टाकू व सोबतच थोडं पाणी टाकून याला वाटून घेऊया. पहा, असं स्मूथ वाटून घेतलं आहे. यालाही चाळणीने गाळून घ्यायचं, कारण यातही बीटचा चोथा वगैरे राहू नये म्हणून. तर इकडे आपल्याला या मिश्रणात पाणी टाकायची गरज नाही. पहा, आपलं हे मिश्रण अगदी परफेक्ट बनलंय. तर हे कसं ओळखायचं, त्यासाठी मिश्रणात फिरवलेल्या पळी किंवा चमच्याच्या मागे मिश्रणावर रेष ओढायची व मिश्रण वेगळं होईल अशी रेष बनली म्हणजे समजायचं की मिश्रण वडीसाठी योग्य व छान तयार झालंय. आणि हे पहा, मी बीटचं मिश्रणसुद्धा गाळून घेतलं आहे. तर सुरळीची वडी बनवण्यासाठी मी आधीच एका मोठ्या कढईत 1 ग्लास पाणी टाकून पाणी गरम करायला ठेवलं होतं. आता यात एखादी अशी रिंग किंवा स्टँड ठेवून घ्यायचं. हे नसतील तर एखादी वाटी किंवा प्लेटसुद्धा इथं वापरू शकता. यानंतर कढईत बसेल अशी ताटली घेऊन त्याला व्यवस्थित सर्व बाजूंनी तेल लावायचं. नंतर आपण जे बीटचं मिश्रण बनवलं होतं ते चमच्याने ताटलीवर थेंब थेंब थोडं थोडं अंतर सोडून टाकून घ्यायचं. पहा, व्हिडिओत दिसतंय अगदी त्याप्रमाणे.
यानंतर ही थेंब सेट होण्यासाठी याला 20 ते 30 सेकंद मीडियम फ्लेमवर झाकून ठेवूया. 20 सेकंदानंतर हे सेट झालंय पहा. आता लगेच यावर बेसनचं मिश्रण पळीने सोडून घ्यायचं आणि शक्यतो मिश्रण पातळसर पसरवून घ्या, कारण मिश्रण जितकं पातळ पसरेल तितकीच वडीसुद्धा छान पातळ बनते, मोडत नाही. व शेवटी ताटलीला हलवून मिश्रण छान एकसमान पसरवून घ्यायचं आहे. यानंतर याला हाय फ्लेमवर फक्त 2 मिनिटं झाकून ठेवूया. 2 मिनिटानंतर पहा वरची बाजू पूर्ण सुकली आहे, म्हणजेच हे मस्त शिजलं आहे. चला आता याला काढून थंड होण्यासाठी ठेवू व लगेच कढईत दुसरी ताटली किंवा प्लेट तेल लावून ठेवायचं आणि आधीप्रमाणे कृती करून एका मागोमाग एक सुरळीच्या वड्या बनवून घ्यायच्या. इकडे पहा ताटलीतलं मिश्रण थंड झालंय. तर ज्या आकाराची वडी तुम्हाला पाहिजे त्यानुसार अंतर सोडून सुरीने असं कट करून घ्यायचं आहे की नाही. अगदी सोपं आणि कमी कष्टाचं काम. तर असं कट करून झाल्यानंतर यावर मी ताज्या नारळाचा किस सर्व बाजूनी शिंपडून घेत आहे. तुम्ही ही वडी प्लेनसुद्धा ठेवू शकता. यानंतर हाताने याला गुंडाळून घेऊया, म्हणजेच याचा रोल करायचा आहे. तुम्ही पाहू शकता अगदी सहजरित्या याचा रोल होतोय, म्हणजेच हे छान शिजलं आहे. आता याची चव वाढावी म्हणून यावर फोडणी टाकूया. तर मी 1 चमचा तेलात मोहरी, जिरं, थोडी हिंग व कढीपत्त्याची पानं टाकून फोडणी बनवली आहे. याला असं सर्व वड्यांवर छान पसरवून घ्यायचं. यानंतर यावर मी कोथिंबीर व ताज्या नारळाचा किससुद्धा पसरवून घेत आहे. तर हे पहा, अगदी पाहता क्षणी तोंडाला पाणी येईल इतक्या सुंदर व सोप्या सुरळीच्या वड्या. जितक्या सुंदर तितक्याच भारी चवदार लागतात. मग एकदा जरूर बनवून पहा. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.